विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर अक्षर मालिका किंवा अक्षर समूहाची मालिका या प्रकारचा आणखीन एक प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवताना आपण या पद्धतीने लिहिलेली ABCD नेहमीप्रमाणे वापरतो, ती वापरणार आहोत आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर काढणार आहोत. या पद्धतीची ABCD आपल्याला माहीत असणं, लिहिण्याची पद्धती ही कशी आहे, ए ते एम पर्यंत लिहायचं आहे. त्याच्यानंतर एमच्या खाली एन लिहून प्रत्येक अक्षराच्या खाली झेडपर्यंत लिहित जायचं आहे, जेणेकरून एच्या खाली झेड, बीच्या खाली वाय आणि प्रत्येकाचे क्रमांक लिहायचे आहेत. चला, आपण या पद्धतीने ABCD लिहिल्यानंतर आपल्या प्रत्यक्ष प्रश्नाकडे जाऊ. अक्षर समूहातील दोन दोन अक्षराचे गट दिले आहेत, त्यातलं प्रत्येक ठिकाणचं आपण पहिलं अक्षर बघूया. झेड, त्याच्यानंतर एक्स, त्याच्यानंतर व्ही, त्याच्यानंतर टी. म्हणजे बघा, एक अक्षर इथं वगळले, इथं एक अक्षर वगळले, इथं एक अक्षर वगळले, म्हणजे पुढचं अक्षर एक वगळून आर असणार आहे. आरनं सुरू होणार आपल्याकडे दोन पर्याय आहेत, म्हणजे हे दोन पर्याय आपले गेलेले आहेत. आता आपल्याला प्रत्येक अक्षर समूहातलं दुसरं अक्षर बघावं लागेल. प्रत्येक अक्षर समूहातलं आपण दुसरं अक्षर बघू. एल हे पहिल्यांदा आहे, एल नंतर जे आहे, जे नंतर एच आहे, एच नंतर एफ आहे. बघा, एल 12 नंबर आहे, जे 10 नंबर आहे, एच 8 नंबर आहे आणि हे 6 नंबर आहे. 12, 10, 8, 6, म्हणजे पुढचं अक्षर हे अक्षर समूहातलं दुसरं अक्षर हे चौथ्या क्रमांकाचं म्हणजे डी असणार आहे. आरच्या पुढे डी, RD असा पर्याय आपल्याकडे पर्याय क्रमांक 2 उपलब्ध आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे.